मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामा.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगले. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आहे मौजे आंधळी टाकेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला संत सद्गुरू बाळूमामा जन्मोत्सवानिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे. इथं या ठिकाणी टाकेवाडी मैदान अं, गेल्या वर्षी झालं त्याच फाटीवरती आहे. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आले आपल्यासोबत या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ, आयोजक कमिटी आंधळी टाकेवाडीकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे सात तारीख आदत बैल मैदानाचं. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
काय सांगाल, कसं नियोजन आहे, काय आजचं नियोजन काय आहे?
बाळूमामा जन्मोत्सवानिमित्त आत्ताच आम्ही अ, आदमापूरवरून ज्योत अ, आणलेली आहे व पुढील अ, आता सात तारखेला होणाऱ्या अ, bailgada शर्यतीसाठी अ, मैदानाची पाहणी करण्यासाठी सर्व आलेले आहेत व मैदान उत्कृष्ट पद्धतीने आहे व सामने एक नंबरचे व्यवस्थित सगळ्या गोष्टी होणार आहेत. तरी सर्वांनी सर्व सातच आहे व सर्व bailgada मालकांनी अ, यावे.
बरं, मैदानामध्ये काय ओळख वशील काय लागणार का?
नाही नाही, अजिबात काय ओळख वशीला काही चालणार नाही. एक, सगळं सर्व सामने तंतोतंत होतील.
नक्कीच. मित्रांनो, आपल्यासोबत शरद ड्रायव्हर आहेत. शरद ड्रायव्हरकडून बाकी सगळं जाणून घेऊ. शरद ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, अं, बाळूमामा जन्मोत्सवानिमित्त सात तारखेला आदत बैल मैदान आहे, इथं कसं नियोजन आहे?
अ, पर्व दुसरा आहे बरं का मैदानाचं.
बर.
आणि जन्म बाळूमामा जन्मोत्सवानिमित्त मैदानाचे नियोजन केले आम्ही. तर अ, फाटी पा बघितली तर बघा तुम्ही किती सुंदर फाटी आहे.
तरी आदत वासरवल्याने सगळ्यांनी येऊन मैदानाची नोंद करून सहकार्य करावं.
बरं, शरद ड्रायव्हर, आपलं मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना नियमानुसार
मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटना नियमानुसारच होणार आहे.
ओळख वसेला पाहुणा.
कुणाचाही चालत नाही तर बाळूमामाच्या दारात कुणाचा वशिला बिशिला अजिबात काय तसलं काय चालत नाही.
बर, अं, दुसरी गोष्ट, आता मैदान नावासाठी का पैसे कमवाय?
नाही नाही, मैदान हे फक्त मैदान नावासाठी भरवलेलं आहे. इथं किंवा पैशासाठी काय इथं पन्नास गाडी आली तरी अड्डा होणार.
बरं, मैदान घेण्यामागचा उद्देश काय?
काय आपले गाव गावाची प्रसिद्धी होण्यासाठी बाळूमामाच्या जन्मोत्सव निमित्त आपले घेतले आम्ही.
नक्कीच.
हम्म.
बरं, समजा आता हे मैदानातनं जो पैसा राहतो किंवा जो राहील काय त्याचा त्याचा पुढे काय उपयोग केला जातो?
हं. नाही, ते देवासाठीच सगळं काय असेल ते.
बाळूमामाच्या मंदिराला सगळं.
हो, मंदिरासाठीच. हो.
मित्रांनो, पाठीमागं मंदिर मैदान झालं आपल्याला आठवत असेल या ठिकाणी. अं, पाठीमागं पाहू शकता त्या बाजूला मंदिर आहे आणि मंदिरावरती अं, शिखर नव्हतं. पाठीमागं मैदान झाल्यानंतर
हा, गेल्या वर्षी मैदानाच्या अख्ख्या पैशातून आम्ही ती शिखर उभं केलेलं आहे.
नक्कीच.
आ- तिसऱ्या दिवशी मैदानाच्या अड्डा झाला त्या तिसऱ्या दिवशीपासून शिखराचं काम चालू केलं आम्ही आणि ते पूर्णपणे पार पडले.
नक्कीच. मित्रांनो, आता मैदानाचं सांगण्याबद्दल कमीच आहे, म्हणजे मैदान तर होणारच आहे, पण मामांचं सांगायचं म्हटलं तर अं, माझ्या एवढा अनुभव कोणाला नसणार आहे. शरद ड्रायव्हर, ऑनलाईन नोंदणी कधीपासून चालू आहे?
ऑनलाईन नोंदी कालपासून चालू झाली आहे आणि आदल्या दिवशी आठ वाजेपर्यंत, अं, सहा तारखेपर्यंतच नोंद आहे, आठ वाजेपर्यंत तिथून नोंद बंद होणार आहे आणि लॉट साडेआठला चालू होणार आहेत.
बर. लॉट आदल्या दिवशी शंभर टक्के.
आदल्या दिवशी साडेआठ वाजता लॉट शंभर टक्के निघणार आहेत.
किती गाडी नोंदवून द्या.
किती पन्नास जरी नोंद असली तर तेवढ्यातच लॉट काढून आम्ही मैदान पार पाडणार आहे.
नक्कीच. मित्रांनो, मैदान हे अं, ज्या म्हणजे नावावरती आहे थोडक्यात बाळूमामा जन्मोत्सव आणि मामांच्या दरबारात अं, इथं कसलं खोटेपणा किंवा लबाडी असलं काय चालत नाही, मामांना खपत पण नाही ते. त्यामुळे मैदान हे अं, रीतसर पारदर्शक होणार आहे. गाडी कमी आली जास्त आली बक्षीस रीतसर जाणार आहेत. अं, फक्त बैलगाडी मालकाने विनंती आहे, आदत बैल मैदान आंधळी या मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू झाली. जे बैलगाडी मालक आंधळी मैदानाला या ठिकाणी आदत बैल मैदानाला येणार आहेत त्या बैलगाडी मालकांनी येत्या सहा तारखेपर्यंत ऑनलाईन नोंद करून सहकार्य करा. सहा तारखेला या ठिकाणी लाईव्ह लॉट संध्याकाळी आठ साडेआठ वाजता काढले जातील आणि सात तारखेला मैदान किती वाजता चालू होईल?
साडेआठ वाजता पहिला गट खाली जाईल, म्हणजे एक ते पाच गट.
नक्कीच.
हम्म.
बरं शरडावर, आता पावसाची काय अडचण?
पावसाची म्हणजे दहा दिवस झाले फाटीवरती पाऊस नाही, फाटीवर कसली अडचण नाही, चिकुल नाही, बिकुल नाही, काही सुद्धा नाही. कुठे थांबले
अरे बैलगाडी मालकांना काय सांगाल तुम्ही? आता तुम्ही प्रत्येक मैदानात आहे, तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहे, फाटीबद्दल काय सांगाल?
सर्वांनी. हा. फाटी काय एक नंबर आहे, आठशे फूट पल्ला आहे, अं, जरा नॉर्मल उराटीचा पल्ला आहे आणि वासरासाठी पळण्यासाठी एक नंबर फाटी आहे.
बरं, आजूबाजूला काय वेर वेर अड्डा खड्डा खुड्डा?
कुठंच नाही मोहर अडचण नाही, दोन्ही साईडला अडचण नाही. गेल्या वर्षी पन्नास गटाचं मैदान झाले पूर्ण. गेल्या वर्षी कुणालाही इजा झालेली नाही.
आणि अँब्युलन्स जागेवर हल्ली सुद्धा नाही गेल्या वर्षी.
नक्कीच, अं, कारण मित्रांनो अं, मैदानाचं आता सांगायचं म्हणलं फाटी बघू शकता आपण, ह्या ह्या बाजूने गाड्या सुटणार आहेत. आता गवत आलंय छान असं लॉनगत, इकडून गाड्या सुटणार आहेत. रान मातीचंच आहे आणि महत्वाचा आता पाऊस वगैरे नसल्यामुळे फाटी एकदम रुळलेलं आहे. आणि ज्या काही किरकोळ तांत्रिक अडचणी आहेत
ते सगळं आम्ही दोन दिवसात पूर्ण करणार आहे.
शहर ड्रायव्हरांना सांगितलं, शहर ड्रायव्हरांना सांगितलं तर आजचा कार्यक्रम झाला जन्मोत्सवाचा की उद्यापासून पूर्ण जेवढे आता कमिटी आयोजक कमिटी ग्रामस्थ त्याच मार्गाला लागणार आहेत की फाटीतली कुठली अडचण वगैरे असेल, कुठं कुठं मोठं गवत आले किंवा जरा पावसामुळे कुठं जुडूप बिडूप आलेत ते या ठिकाणी सगळे काढून फाटी व्यवस्थित एकदम क्लिअर केली जाईल. फक्त बैलगाडी मालकांना विनंती, आपण वेळ न लावता लवकरात लवकर नोंदणी करा. ऑनलाईन नोंद सुरू झाली आहे.
महत्वाची सूचना सांगायचंय म्हणजे ऐका, गाडीवान मालक लॉटच्या वेळेस लॉट काढायच्या वेळेस फोन करतात की बरेच जण की आमची नोंद करून घ्या, त्याच्यासाठी चार दिवस आधी दिलते त्यांनी लवकरात लवकर नोंद करून घ्या.
नक्कीच.
परत काय होतं माहितीये का, साडेआठच्या दहा वाजून आहेत अशी आमची अपेक्षा आहे. त्याच्यामुळे आठच्या आधी काय करायचं ते नोंद करून आधी लवकर घ्या.
आणि मित्रांनो खरोखर बघतोय आता आपण लॉटला जातो, संध्याकाळी भरपूर फोन येतात, खरोखर गडबड असते.
आणि परत गाडीवर म्हणतो आमची नोंद करून घेतलं नाही, लॉट एवढा उशीर का म्हणून काढताय. त्याच्यामुळे गाडीवर काय म्हणतात, विनंती आहे की आमची नोंद करून घ्या. त्यासाठी आपल्या आधीच लवकर नोंद करून घ्या, म्हणजे आठ वाजता लॉट काढते देतील आपल्या लवकर सकाळी सगळे बैलगाडी मालक या आणि सकाळी येऊन सहकार्य करा साडेआठ वाजता.
नक्कीच मित्रांनो, मैदानाचं काय आता संघटनेच्या नियमानुसार मैदान आहे, फाटी सगळ्यांना माहिती आहे. फाटी गेल्या वर्षी पन्नास गटाचं मैदान संपन्न झालं, फाटीला अडचण नाही, पुढे थांबा अडचण नाही, आजूबाजूला अडचण नाही आणि साक्षात बाळूमामांच्या मंदिरासमोरच मैदान संपवणार आहे. त्यामुळे इजा होण्याचा संबंध येणार नाही, कारण मामांचं लक्ष असणार आहे सगळ्यांच्या. फक्त बैलगाडी मालकांना विनंती, आपण वेळेत नोंद करा आणि सहकार्य करायचे. शर ड्रायव्हर, जात जाता बक्षीस आणि ढाली संदर्भात काय सांगाल?
हा. अं, प्रथम बक्षीस एकावन्न आहे, दुसरं एक्केचाळीस आहे, तिसरं एकतीस आहे, चौथं एकवीस आहे, पाचवं पंधरा आहे, सहावं दहा हजार आहे, सातवं सात हजार आहे. आणि प्रत्येकी दोन ढाले क्वार्टर फायनलला दोन नंबर जे उतरणार आहे त्याला दोन हजार रुपये दोन ढाली देण्यात येणार आहेत.
बघा मित्रांनो, आयोजन नियोजन चांगलं आहे. म्हणजे फायनलच्या विजेत्या बैलगाडी मालकांना रोख बक्षीस आणि दोन मानाच्या ढाले आहेत. क्वार्टर फायनलला जी सेमीला दोन नंबरला गाडी उतरणार त्यांनाही दोन हजार रुपये आणि दोन मानाच्या ढाली देऊन सन्मान केला जाणार आहे. तर बैलगाडी मालकांना विनंती आहे माझी, आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून सहकार्य करा, जेणेकरून लॉट आदल्या दिवशी सहा तारखेला सोमवार जाहीर केले जातील. मैदानामध्ये नोंद घेतली जाणार का?
अजिबात नाही. आदल्या दिवशी सहा तारखेला आठ वाजेपर्यंत काय असेल ती नोंद आहे, तिथनं परत अजिबात नाही.
तिथनं परत नाही.
आणि कोणाचा लाड चालतच नाही देवा दारात, गावचा असो नाहीतर बाहेरचा असो.
नक्कीच नक्कीच. तर मित्रांनो, रितसर पारदर्शक मैदान आहे बाळूमामांच्या जन्मोत्सवानिमित्त, तर मोठ्या संख्येने उपस्थित राहावा आणि आपला जो गाड्या इथं जे पण रक्कम जमा होईल, पैसे राहू द्या किंवा नाही राहू द्या, जी पण रक्कम जमा होणार आहे ती मामांच्याच मंदिरासाठी म्हणजे तिथं जमा होणार आहे, ती काय वायपट कुठं जाणार नाही.
चरणी हा
त्यामुळे आपला आलेला पैसा कुठं वाईट मार्गाला जाणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर नोंदणी करून आयोजक कमिटी ग्रामस्थ मंडळ टाकेवाडीकरांना सहकार्य करा, आंधळी टाकेवाडी यांना सहकार्य करा.
आंधळी आंधळी
एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने चांग भले.
सांग भले.